Mam TV.
गोष्टीचं नाव आहे मांजराने खाल्ली पाणीपुरी. एक होता मुलगा, त्याच्या आईनं त्याला खायला केली होती पाणीपुरी. तो मस्त पाणीपुरी ताटलीत घेऊन खिडकीत बाहेरची गंमत बघत बसून पाणीपुरी खात होता. तेवढ्यात त्याला एक शिंक आली, आ छी! आणि त्याच्या हातातून एक पुरी खाली पडली. खाली तीन मांजरीची पिल्लं खेळत होती. एका पिल्लाने ती पुरी खाल्ली. आहा, चटकदार चमचमीत मस्तच होती पाणीपुरी. बाकीच्या पिल्लांनी विचारलं, ए कशी होती रे, काय खाल्लंस? अरे पाणीपुरी होती, मस्तच होती मस्त. ए चल ना आपण खाऊया पाणीपुरी, आम्हाला पण खायची आहे. तिकडे कोपऱ्यावर एक काका असतात, ते पाणीपुरी विकत असतात, मी बघितलंय आईबरोबर. जाऊया आपण पाणीपुरी खायला, असं म्हणून तिन्ही पिल्लं काकांकडे गेली. काका काका, आम्हाला द्या ना पाणीपुरी खायला. काका म्हणले, अरे पैसे आहेत का तुमच्याकडे? पैसे तर नाही आहेत आमच्याकडे, पैसे कुठून आणायचे? अरे कुठेतरी काम केलं की पैसे मिळतात, जा जा काम करा, फुकट कोणी खायला देणार नाही. बिचारी पिल्लं हिरमुसली, काय बरं करावं, पैसे कुठून आणावेत? कुठेतरी काम करूया, चला चला, असं म्हणून तिघंजणं निघाले. निघाले निघाले निघाले. वाटेत त्यांना दिसले एक गवळी दादा. गवळीदादांचं दुधाचं दुकान होतं. त्या तिघी चालत चालत गवळीदादांकडे गेल्या. काका काका, आम्हाला ना पाणीपुरी खायची आहे, आम्ही जर तुमच्याकडे काम केलं तर तुम्ही आम्हाला पैसे द्याल का? इतकी गोंडस मांजरीची पिल्लं काम करून पैसे मिळवणार आहेत. काकांना फार कौतुक वाटलं. पण काका म्हटले, हे बघा इथे दूध असतं, दुधाला जीभ लावायची नाही. तुम्ही तिघी मांजरी, तुम्हाला तर दूध जामच आवडतं, अजिबात प्यायचं नाही तरच मी कामाला ठेवीन. हो हो काका, चालेल चालेल चालेल, असं म्हणून तिघी तयार झाल्या. काका म्हणले, ठीक आहे ठीक आहे, आता दुकानात बसा, मी चाललोय जरा सगळीकडे दूध टाकायला, तोपर्यंत दुकानाकडे लक्ष ठेवा, मी आलो की तुम्हाला काम समजावून सांगेन. तिघी बरं म्हणाल्या. काका गेले, तिघी बसून राहिल्या. मोठ्या मोठ्या पिंपांमध्ये मस्त दूध भरून ठेवलं होतं. दुधाच्या वासानेच तिघींना फार भूक लागली. एक पिल्लू म्हणालं, ए ऐक ना, थोडंसं चाटूया का, काय कळणार आहे काकांना? दुसरं म्हणालं, नको नको, काकांनी सांगितलंय ना. तिसरं पिल्लू म्हणालं, थोडंसं पिऊया ना, त्यांना काय कळणार आहे? हो नाही हो नाही करत शेवटी तिघी तयार झाल्या. कसं बसं पिंपावर चढून पिंपावरचं झाकण खाली ढकललं.
पिंप काठोकाठ दुधाने भरलं होतं. तिघी मस्त जिभेनी लप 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 करत दूध प्यायला लागल्या. तिघींना इतकी दूध प्यायची घाई झाली की दूध पिता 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 ते दूध खाली खाली जायला लागलं. तिघी खाली वाकतायत वाकतायत आणि धप्प करून तिघी दुधात पडल्या. एवढ्या मोठ्या पिंपातून त्यांना काही बाहेर येता येईना. बिचाऱ्या कशा बशा हात पाय हलवत आपण बुडू नये म्हणून प्रयत्न करायला लागल्या. तेवढ्यात आले गवळी काका. बघितलं तिन्ही पिल्लं दुधात पडली आहेत. त्यांना चांगलीच लबाडी लक्षात आली. त्यांनी हात घालून तिघींना बाहेर काढलं, चांगले एक एक तडाखे दिले आणि सांगितलं, हे गिरायकांचं दूध आहे ना, सांगितलं होतं की नाही प्यायचं नाही, काही तुम्हाला काम मिळणार नाही, जा पळा इथून. बिचाऱ्या तिघीजणी दुधाने चिकट झालेलं अंग चाटत चाटत तिथून बाहेर पडल्या. ए आता काय करायचं गो? जाऊ दे गं, आपण दुसरं काम शोधूया. चालत चालत पुढे गेल्या. तिथे एक बाग होती. बागेत माळी काका झाडांना पाणी घालत होते. त्या तिघी धावत धावत त्यांच्याकडे गेल्या. माळी काका, माळी काका, आम्हाला काहीतरी काम देता का हो? आम्ही काम केलं की आम्हाला पैसे मिळतील, मग आम्ही पाणीपुरी खाणार. माळी काका म्हटले, हो, हे बघा, या सगळ्या झाडांना पाणी घालायचं आहे. हा पाण्याचा पाईप लावलाय की नाही, यांनी छान पाणी घालायचं. कराल का तुम्ही हे काम? तोपर्यंत मी दुसरीकडे तण उपटायचं काम करतो. नीट काम केलं तर तिघींनाही पैसे देईन. तिघी खुश झाल्या. एकदा एका पिल्लाने पाईप हातात धरला आणि पाणी घालायला लागला. दुसरं पिल्लू म्हणालं, ए मला मला मला, म्हणून त्यांनी पाईप ओढून घेतला. ओढून घेतला, सगळं पाणी दुसरीकडेच उडालं. तिसऱ्या पिल्लाने पाईप ओढून घेतला, परत सगळं पाणी दुसरीकडे उडालं. तिघींची भांडणं चालू झाली. त्या भांडणामध्ये त्या पाईपमधून पूर्ण बागभर पाणी झालं. अख्ख्या बागेत नुसता चिखलच चिखल. 10 मिनिटांनी माळी काका आले. त्यांनी डोक्यालाच हात लावला. अरे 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 अरे, काय रे माझ्या बागेची अवस्था करून ठेवली. म्हणून माळी काकांनी त्या पाईपनीच तिघींच्या पाठीवर टन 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 टप्पू दिले. जा पळा, तुम्हाला काही काम मिळणार नाही आणि पैसे तर मुळीच मिळणार नाहीत. नाराज झालेली तिन्ही पिल्लं पुढे आता कुठे काम मिळणार? त्यांना दिसले एक कुंभार दादा. कुंभार दादा मस्त मडकी करत होते जात्यावरती. तिघीजणी कुंभारदादांकडे गेल्या. कुंभारदादा, आम्हाला काहीतरी काम देता का काम? आम्ही छान काम करू. आम्ही काम केलं की आम्हाला पैसे द्या, मग आम्ही पाणीपुरी खाणार. कुंभारदादांना हसायला आलं. ते म्हटले, हो चालेल की. हे बघा, आता माझं इथे मडकी करायचं काम संपतच आलेलं आहे. मी जरा बाजारात जाऊन येणार आहे. तोपर्यंत तुम्ही इथे लक्ष द्याल का सगळ्या मडक्यांकडे? हो, अशी तिन्ही पिल्लं म्हणाली. या वेळेला आपण नीट काम करायचं असं तिन्ही पिल्लांनी ठरवलं होतं. 2 वेळा गोंधळ घातला तसा मुळीच घालायचा नाही.
म्हणून तिन्ही पिल्लं शांतपणे मडक्यांची राखण करत बसलं. तेवढ्यात कुठून तरी एक माशी आली, गू, आणि एका पिल्लाच्या डोळ्यावर बसली. माशीला झटकायला एका पिल्लानी जोरात हात हलवला. हात हलवला तर त्याची नखं दुसऱ्या पिल्लाला लागली. ते पिल्लू म्हणालं, ए तू मला का नखं मारलीस? मी नाही मारली, मी माशीला उडवत होतो ना म्हणून तुला नखं लागली. नाही, तू मुद्दाम नखं मारलीस. झालं, त्या दोघांची भांडाभांडी चालू झाली. तिसरं पिल्लू मध्ये पडलं, अरे भांडू नका, आपण नीट राखण करायचं ठरवलंय ना. पण कसलं काय, दोघी ऐकेच नात. एकाने दुसऱ्याला नखं मारली, दुसऱ्याने पहिल्याला नखं मारली. त्यांची चांगली भांडाभांडी चालू झाली. त्या भांडाभांडीमध्ये एका पिल्लाचा पाय लागला एका मडक्याला. ते मडकं खाली पडलं, धाड करून फुटलं. दुसऱ्या पिल्लाचा धक्का लागला दुसऱ्या मडक्याला, ते पण मडकं फुटलं. पिल्लं इतकी चिडली, एका पिल्लाने एक मडकं घेतलं, पिल्लाच्या अंगावर मारलं. दुसऱ्याने दुसरं मडकं घेतलं, पिल्लांच्या अंगावर मारलं आणि मडक्यानी मारामारी चालू झाली. झालं, 10-15 मिनिटांनी कुंभारदादा आले. बघतात तर काय, सगळी मडकी फुटलेली. त्यांनी काठीनी तिघांनाही चोप दिला आणि म्हटले, जा पळा, तुम्हाला काही काम मिळणार नाही, पैसे पण मिळणार नाहीत. बिचारी पिल्लं. झालं, याही वेळी गोंधळ घातला. शेवटी दमून त्यांना दिसलं एक किराणा सामानाचं दुकान. त्या काकांकडे गेली. काका काका, आम्हाला काहीतरी काम द्या ना. काका म्हटले, बरं झालं तुम्ही आलात, मी वाटच बघत होतो. आमच्या दुकानात इतके उंदीर झालेत, सगळं धान्य खातात. तुम्ही जर उंदरांना पकडलं तर मी तुम्हाला खूप छान पैसे देईन. झालं तिन्ही पिल्लांच्या आवडीचं काम. आता मात्र तिन्ही पिल्लांनी अजिबात गोंधळ केला नाही. दुकानात मस्त दबा धरून बसल्या आणि मटा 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 सगळ्या उंदरांना पकडून मटकावून टाकलं. संध्याकाळपर्यंत काका खुश. काका म्हणले, वा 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 वा, मी एवढे पिंजरे लावले, कुठल्याही पिंजऱ्यात उंदीर अडकला नाही. तुम्ही तिघींनी एकदम छान काम केलं. हे घ्या तुम्हाला पैसे, मज्जा करा. तिन्ही पिल्लं खुश झाली. पैसे घेऊन धावत धावत पाणीपुरीवाल्या काकांकडे गेली आणि तिघांनी मनसोक्त पाणीपुरी खाल्ली. चमचमीत चटकदार. तुम्हाला आवडते का मस्त मस्त पाणीपुरी?